कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील स्मरणार्थ आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, दिव्यज्योती ट्रस्ट, तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल, मांडवी, गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन तहसीलदार दत्तात्रय जाधव तर प्रमुख अतिथी माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे यांच्या हस्ते संपन्न झाले. चालू महिन्यात प्रथम डोळ्यांचे शिबिर शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे सकाळी 9 ते 10 पावेतो आयोजित करण्यात आले होते. आणि या शिबिराच्या माध्यमातून दिव्य ज्योती ट्रस्ट, तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल, मांडवी, गुजरात येथील हॉस्पिटलचे अधिकृत मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर सेंटरचे शुभारंभ नवापूर तालुक्याचे तहसीलदार तथा दंडाधिकारी माननीय तहसीलदार साहेब श्री दत्तात्रय जाधव, प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्ष श्री दामू अण्णा बिराडे यांच्या हस्ते करण्यात आले. आणि या शिबिरात आज रोजी एकूण 220 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 22 रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी जेवण देऊन दिव्य ज्योती ट्रस्ट, तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल, मांडवी, गुजरात या ठिकाणी लक्झरी बसच्या माध्यमातून पाठवण्यात आले असून 100च्या वर रुग्णांना 20 रुपयांमध्ये अल्प दरात नंबरचे चष्मे वाटप करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे यापुढे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला कायमस्वरूपी नवापुरातच भव्य मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर हॉस्पिटलचे अधिकृत सेंटर सेवा शुभारंभ करण्यात आले असून नवापुरातील गरजूंना यापुढे फेब्रुवारी महिन्यात चौथा शुक्रवार 28 फेब्रुवारी 2025 रोजी याच शिबिराचे पुन्हा आयोजन करण्यात आले आहे. आणि कायमस्वरूपी दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपावेतो मोफत डोळ्यांची तपासणी, ऑपरेशन, अल्पदरात चष्मे वाटप तसेच ऑपरेशन पात्र रुग्णांना मांडवी हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी गाड्यांची व जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. तरी आज राहून गेलेल्या रुग्णांनी पुढच्या महिन्यात 28 फेब्रुवारी 2025 शेवटच्या चौथ्या शुक्रवारी सकाळी 9 ते दुपारी 1 पावेतो पुन्हा या डोळे शिबिराचा लाभ घेऊन आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगले करावे व या सेवेचा नवापूरकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन आरोग्यदूत व्यायामशाळेचे संस्थापक विश्वनाथ पाटील, प्रॉपरायटर शालिनीताई पाटील, संचालक केतन पाटील यांनी केले आहे.
कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आज महाराणा प्रताप चौक या ठिकाणी भव्य मोफत डोळ्यांचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये 250 पेशंटच्या आसपास सर्वांचे चेकअप करण्यात आलेले आहे. 100च्या वर पेशंटला 20 रुपयामध्ये डोळ्यांचा चष्मा देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आज रोजी 22 पेशंटांना मांडवी या ठिकाणी ऑपरेशनसाठी पाठवत आहोत आणि ऑपरेशन करून तिथं जेवण खावण राहणं सर्व मोफत ऑपरेशनसहित सेवा झाल्यानंतर परवा या ठिकाणी परत पेशंट या ठिकाणी नवापूर येथे सोडण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या नवापूर या ठिकाणी दर महिन्याला हा डोळ्यांचा कॅम्प होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी, चौथ्या शुक्रवारी हा कॅम्प महाराणा प्रताप चौक, आरोग्यदूत हेल्थकेअर सेंटर, नवापूर या ठिकाणी 9 ते 1 होणार आहे. पुढच्या फेब्रुवारी महिन्यात 28 फेब्रुवारी 2025 रोजी कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. जे या कॅम्पला येऊ शकले नाहीत त्यांनी पुढच्या महिन्यात 28 फेब्रुवारीला आम्हाला सेवेची संधी द्या आणि आपले डोळे निरोगी करून घ्या, हीच पुनश्च विनंती करतो. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.